बघा, हल्लीचा काळ आहे, लक्ष्मीसारखी आपली आई आहे, तिच्या डोळ्यामध्ये कधी पाणी येईल असं आपलं वर्तन नसावं. भगवंतासारखा आपला बाप आहे, त्या बापाचे मान समाजामध्ये खाली जाईल असं आपलं वर्तन नसावं का नाही का? पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आई असते आणि स्वर्गापेक्षा उंच वडील असतात. सरांनी सांगितलं की ताई, आमच्या आईनं आणि आमच्या वडिलांनी आमच्याकरता काबाड कष्ट केले, परिश्रम केले, गोडाचा परिवार या ठिकाणी.
संगमनेर तालुक्यातील आदर्श लिपिक नवनाथ चांगदेव कोटकर सर यांनी आपल्या चांगल्या कामाचा ठसा उमटवत शिक्षण क्षेत्रात अतिशय चांगले नाव कमावले. झोळे येथील झोळेश्वर विद्यालयात लिपिक म्हणून काम करत असताना त्यांनी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्यांच्या या कामाची दखल युवाध्येय संस्थेने घेतली आणि त्यांना राजकीय आदर्श लिपिक युवाध्येय गौरव पुरस्कार दिला. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ तसेच मातोश्री निवास या नूतन वास्तूची वास्तुशांतीचा गृहप्रवेश कार्यक्रम बुधवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी मातोश्री निवास, कोटकर वस्ती, अंभोरे या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राजहंस दूध संघाचे चेअरमन माननीय श्री रणजितसिंह देशमुख हे होते. यांच्या शुभ हस्ते आदर्श लिपिक नवनाथ कोटकर सर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी खरेदी वीरसंघ संघाचे संचालक माननीय सीताराम वरपे, आप्पासाहेब शिंदे, महेंद्र हिंगे, निवृत्त उपकार्यकारी अभियंता पाटबंधारे विभागाचे नानासाहेब खर्डे, अमृतवाहिनी बँकेचे संचालक माननीय बाळासाहेब वाळ वाळके, चांगदेव कोटकर आदींसह झोळेश्वर आदर्श ग्रामविकास विद्यालयातील तालुक्यातील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भेट देऊन आदर्श लिपिक नवनाथ चांगदेव कोटकर सर यांचा सत्कार सन्मान केला. यावेळी हरिभक्तपरायण सुनीताताई गजे यांचे सुश्राव्य कीर्तन झाले.
देवे दिला देवा भोजन नुसतं खाण्यासाठी दिलाय का? पण काही काही लोक तेच करतात. तो जन्माला आले, खायचं, प्यायचं, फिरायचं, मौज माझ्या मस्ती करायची आणि एक दिवस मरून जायचं. ते एक म्हण आहे आपल्याकडे, जन्माला आला गेला आणि पाणी वाहून. मग असं जीवन जगायचंय का? जन्माला आलेला हा तुकोबरे म्हणतात, उत्तम शरीर भेटलंय, चांगलं शरीर भेटलंय, मग या शरीराने आपण धन कमवलं पाहिजे. पण काही काही लोक धनाच्या पाठीमागे एवढी लागतात. एका सुभाषितकाराचं अतिशय गोड असं वर्णन आहे. अर्थातुरा नाम न पिता न बंधू, कामातुरा नाम न भयम न लज्जा, क्षुधातुरा नाम न बलम न तेजम, चिंतातुरा नाम न सुखम न निद्रा. जो मनुष्य पैशाच्या पाठीमागे लागलाय त्या मनुष्याला आपला भावही दिसत नाही.
आणि आपला पिताही दिसत नाही. जो चिंता जो रात्रंदिवस चिंता करतो अशा मनुष्याला सुखही मिळत नाही आणि झोपही मिळत नाही. जो भुकेनं व्याकुळ झालाय त्याच्या चेहऱ्यावरती तेजही दिसत नाही आणि बलही दिसत नाही. त्याचप्रमाणे धनाच्या पाठीमागे आपण लागलात पण धन पुढे पळतो आणि आपण त्याच्या पाठीमागे पळतोय. विठ्ठला.
परंतु ध्येय डोळ्यासमोर ठेवल्यानंतर मा किती शिखरापर्यंत माणूस पोहोचू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे नवनाथ कोटकर सर. अगदी आई वडिलांनी खरोखर आई वडिलांचे या ठिकाणी मी आता धन्यवादच मानले पाहिजे. त्यांनी त्या मुलांवर अतिशय चांगले संस्कार केले आणि त्या संस्कारातून आज नवनाथ घडलेला आहे. आणि त्यांनी जे आज या ठिकाणी त्याच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्याचा प्रामाणिकपणा, त्याची सचोटी या सगळ्या याच्यातून त्यांनी त्या पुष्कळ अडचणी आल्या असतील. चांगलं काम करताना त्यांना संकट येतात, कोणीतरी या ठिकाणी टीका टिप्पणी करतं, अशा अनेक अडचणींना त्यांनी न जुमानता त्या ठिकाणी काम करत राहिला, म्हणून या या शिखरापर्यंत आज नवनाथ पोहोचलेला आहे. खरोखर या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो. आपणा सर्वांच्या वतीने खरोखर या नवनाथ सरांची प्रगती उत्तरोत्तर अशीच होत राहो अशा पद्धतीच्या या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
वतीनं मी आपलं स्वागत करतो आणि युवाध्येय या राज्यस्तरीय पुरस्कार सरांना प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर मातोश्री या वास्तूचं वास्तुशांती पूजन या ठिकाणी झालेलं आहे. त्यानिमित्तानं सर्व उपस्थित आपल्या आधी मी बोलण्याच्या आधी आपण असं छान असं कीर्तन ऐकलं कातोरे मॅडमचं, गजे मॅडमचं, जोडून या धना उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, फार छान त्यांनी सांगितलं. मुळात हा माणूस असा आहे की कोणाच्या जखमेवर जर लावला तर चालणार नाही. आम्ही बरोबर काम करतोय झोळेश्वर विद्यालयामध्ये. कुठलीही अवघड गोष्ट असू द्या, कितीही मोठा प्रॉब्लेम असू द्या, कोटकर सर नेमकं सोल्युशन काढणार. हे सगळ्या कुलपांची मास्टर की आहे ती. इथे तुमचा तोच अनुभव असेल आणि आमच्या गणगोतातला हा हिरा आहे. हिरा या अर्थानं आहे की तो कोणाच्या डोळ्यात खुपत नाही. छोटंसं कद आहे, छोटंसं शरीर आहे, परंतु कर्तृत्व मात्र आम्हाला जाणवतंय, सगळ्यांना जाणवतंय इतकं मोठं आहे. राज्यस्तरीय ध्येय पुरस्कार त्यांना जाहीर झाला. खरं म्हणजे सरांच्या गौरवापेक्षा त्या पुरस्काराचाच गौरव झाला.
की इतकं छान किंवा इतका कर्तृत्ववान माणूस त्यांना पुरस्कार करण्यासाठी उपलब्ध झाला. फारसं नाही बोलणार, आमच्याही भावना समजून घ्या. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. पुढच्या वाटचालीसाठी पुढची वाटचाल अधिक दमदार हो अशाही शुभेच्छा देतो.
आमचे मित्र नवनाथ चांगदेव कोटकर सर यांना युवाध्येय गौरव पुरस्कार राज्यस्तरावर प्राप्त झाला, त्याबद्दल आणि वास्तुशांती निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
ते सुंदर असा कार्यक्रम आणि सुंदर अशा मुहूर्तावरती, पावन अशा मुहूर्तावरती आज या ठिकाणी होत आहे. आज शिवजयंती आहे आणि या शिवजयंतीच्या मुहूर्तावरती आपण हा शिवजयंती आपण साजरी करत आहोत. त्याचबरोबर आपले सर्वांचे नवनाथ सर त्यांना जो पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करत आहोत. आणि त्यांच्या या वास्तूमध्ये गृहप्रवेश हा या ठिकाणी आज होतोय आणि असं एक सुंदर असा एकत्रित कार्यक्रम, तीन कार्यक्रमांचा संगम त्याला आपल्याला म्हणता येईल, हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि या कार्यक्रमामध्ये एक वेगळा आनंद निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलंय ते हरिभक्त परायण कातोरे ताई, त्यांनी एक अतिशय सुंदर कीर्तन आपल्या समोर या ठिकाणी केलं आणि त्यांना त्यांची साथ दिली ते आमच्या सर्व या छोट्या भगिनी, आमच्या सर्व छोट्या ताई, त्यांनी खूप उत्साह आपल्या कार्यक्रमामध्ये भरायचं काम त्यांनी केलं आणि असा हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या निमित्ताने या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले खर्डे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आपले सीतारामजी वरपे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर बाळासाहेबजी वाळके या ठिकाणी आहेत, आमचे मित्र नवनाथ सर आणि सर्वच उपस्थित सरांवर प्रेम करणारे त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे सर्व शिक्षक सहकारी असतील, त्यांचे सर्व नातेवाईक, पाहुणे, सर्व मित्रमंडळी आणि उपस्थित असलेले आपल्या आंबोरे गावचे आणि परिसरातील सर्व बंधू आणि भगिनींनो, आज एकोणीस फेब्रुवारी आहे, आज शिवजयंती त्या ठिकाणी आहे आणि आज या निमित्ताने आपल्याला ही शिवजयंती साजरी करण्याचा देखील संधी या ठिकाणी मिळालेली आहे. आपले जाण आपला जाणता राजा ज्यांनी आपल्याला स्वराज्य मिळवून दिलं, ज्यांनी आपल्या महाराष्ट्राला एक मान सन्मान मिळवून दिला. आपल्या देशाचं, आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत ज्यांना आपण समजतो आणि राजा कसा असावा, राज्य कसं करावं हे ज्यांनी आपल्या महाराष्ट्राला या रयतेला दाखवून दिलं, असे आपले छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा आज खरं तर नाव जरी घेतलं महाराजांचं तरी ज्यांच्या नावातून आपल्याला एक वेगळी प्रेरणा त्या ठिकाणी मिळते, आपलं रक्त सळसळायला लागतं, एक प्रेरणा मिळते, असे आपले प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराजांचा मी खरं तर मानाचा मुजरा त्यांना या ठिकाणी करतो, त्यांना या ठिकाणी वंदन त्या ठिकाणी करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आपण खरं तर सुरू करणार आहोत. दुसरा आपला कार्यक्रम या ठिकाणी होतोय तो म्हणजे आपले सर्वांचे मित्र, आपले सर्वांचे सहकारी नवनाथ सर यांचा आज आपण ध्येय गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार आपण सर्वांनी या ठिकाणी केलेला आहे. खरं तर या कार्यक्रमाला माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण आपल्याला सर्वांना माहिती की आज शिवजयंती आहे. आम्ही साहेबांची खरं तर तारीख दहा बारा दिवसापूर्वीच त्या ठिकाणी, जवळपास पंधरा दिवसापूर्वी मला वाटतं पंधरा दिवसापूर्वी आम्ही तारीख घेतली होती. त्यावेळेस कल्पना होती शिवजयंती आहे, पण त्या त्या दिवशी साहेबांच्या प्रोग्राममध्ये दोन चारच कार्यक्रम होते. पण जशी जशी शिवजयंती जवळ येत गेली साहेबांचे कार्यक्रम वाढत गेले. अनेक ठिकाणी शिवजयंतीला साहेबांना जावं लागत होतं आणि शिवजयंतीचा कार्यक्रम काही टाळणं साहेबांना शक्य आजच्या दिवशी नव्हतं. म्हणून साहेब असं असलं तरी आज संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान, मला वाटतं साडेपाच सहाच्या दरम्यान साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. नवरां नवनाथ सरांचा त्यांनी त्या ठिकाणी सत्कार केलाय. त्यांच्या कार्यक्रम घरच्या कार्यक्रमामध्ये साहेब सहभागी झालेले आहेत, त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देऊन गेलेले आहेत. आणि तर आज असा हा आपण कार्यक्रम त्यांचा सत्काराचा खरं करतोय, त्यांचा गौरव आपण सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी करतोय. नवनाथ सर म्हणजे आम्ही त्यांना म्हणतो मूर्ती लहान पण कीर्ती महान, असं हे व्यक्तिमत्व म्हणजे आपले नवनाथ सर आहे. खर्डे सरांनी मगाशी सांगितलं साहेबांनी, तुम्ही तुम्हाला नंतर उशिरा लक्षात आले ते असं वाटतंय, पण आम्हाला फार लवकर लक्षात आले होते. त्यामुळे ते आज जवळजवळ पंधरा सतरा वर्षापासून आमचे सहकारी म्हणून ते आमच्या बरोबर आहेत. आणि तुम्ही आणखी एक खंत व्यक्त केली, एकवीस मामा आहे आम्ही, पण आमची जर चूक झाली असं काही तर म्हणले ते मागाशी साहेब. तेव्हा जर तुम्ही आम्हाला जरी विचारलं असतं तरी आम्ही सांगितलं असतं धरून घ्या म्हणून तुम्ही, पण पण आता वेळ वेळ आता निघून गेलेली आहे, गाडी पुढे निघून गेलेली आहे, आता काही त्याला अर्थ राहिलेला नाहीये. ते गमतीचा भाग जरी सोडला तरी नवनाथ सर म्हणजे आपण सर्वजण त्यांना जवळून ओळखतो, त्यांच्या संबंधित जे आहेत ते कमी बोलणार, शांत व्यक्तिमत्व आहे, पण काम त्यांचं मात्र फिक्स असतं आणि पक्क काम त्यांचं त्या ठिकाणी असतं. आज ते ज्या क्षेत्रात काम करतायत, शिक्षण क्षेत्रात आज सामान्य कुटुंबातून पुढे आलेलं व्यक्तिमत्व आहे, शिक्षणाच्या जोरावरती पुढे आलेलं व्यक्तिमत्व आहे. आज ते शिक्षण क्षेत्रात ते काम करतायत, नोकरी करतायत, आणि ते काम अतिशय चांगलं आहे. त्यांचे मुख्याध्यापक असतील, मगाशी सरांनी साहेबांनी देखील सांगितलं, जे काम करतात अतिशय पक्क काम करतात आणि त्याच कामाची दखल घेऊन त्यांना ध्येय गौरव हा पुरस्कार, हा राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. आपलं काम तर नीट चोखपणे आपण करत ते सर करतच असतात, तर त्याचबरोबर त्यांना इतर गोष्टींची देखील त्या ठिकाणी आवड आहे. ते त्या राज्यस्तरीय जी संघटना त्यांच्या कर्मचाऱ्यांची आहे, शिक्षकांची आहे, त्या संघटनेत देखील सक्रिय त्यांचा सहभाग त्या ठिकाणी आहे. मला वाटतं तुम्ही तालुक्याचे, संगमनेर तालुक्याचे उपाध्यक्ष त्या संघटनेचे ते आहेत, म्हणजे त्या कामातही ते सक्रिय त्या ठिकाणी आहेत. आणि त्याचबरोबर ते गावात देखील आपल्या आंबोरे गावाच्या राजकारणात असेल, समाजकारणात असेल, कायम ते सतत पुढे असतात, कायम अग्रभागी त्या ठिकाणी असतात. कुठल्याही गावातलं काम असू ते पुढे तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार, राजकारण असू राजकारणात ते तुम्हाला पुढे दिसणार, नेतृत्व गुण आहेत. म्हणजे हे सर्व गोष्टी त्यांच्या पाठीशी त्या ठिकाणी आहेत आणि असे हे व्यक्तिमत्व सरांचं त्या ठिकाणी आहे. माझ्या बरोबर गेले जवळजवळ पंधरा सतरा वीस वर्ष ते बरोबर आम्ही आहोत आणि माझा एक हक्काचा, ज्याला आपण म्हणू शकतो एक हक्काचा माणूस, ज्याचा विश्वास, विश्वासातला एक माणूस आणि एक विश्वासू शिलेदार की ज्याला एखादी जबाबदारी दिली आणि ती ती पार पडणार आहे याची खात्री असलेलं असं हे व्यक्तिमत्व आमचं लहान भाऊच आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, असं हे आमचं नवनाथ सर म्हणजे आमचं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांना आज हा जीवन गौरव पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्या सर्व त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर तिसरा आपण अतिशय सुंदर कार्यक्रम आहे, त्यांच्या या मातोश्री या वास्तूमध्ये गृहप्रवेशाचा आज कार्यक्रम आहे. जुन्या घरातून ते आता नवीन घरात पदार्पण करणार. खरं तर जीवनामधला हा अतिशय महत्वाचा टप्पा असतो. स्वतःचं घर बांधणं, त्या घरा स्वतःचं घर असणं आणि ते बांधणं आणि ते असणं हा प्रत्येकाच्या जीवनातला एक अतिशय महत्वपूर्ण हा टप्पा आहे. काहींना तो लवकर येतो त्यांच्या जीवनात, काहींना फार उशीर होतो, कधी कोणी रिटायर झाल्यावर बांधतं, कोणी मध्ये असताना बांधतं. पण सरांना तो टप्पा लवकर आलाय असं मला वाटतं. त्यांनी त्यांच्या त्यांच्या कर्तृत्वामुळे तो लवकर मिळवलेला आहे आणि त्यांच्या जीवनातला आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवनातला हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की ते आज एक नवीन घरामध्ये एवढ्या सुंदर अशा बंगल्यामध्ये, अतिशय सुंदर नियोजन बंगल्याचं आहे. मी मध्ये काम चालू असताना एकदा मध्ये भेट देऊन गेलो होतो, जरा ते नियोजन काय थोडा असा बदल करा तसं त्यांनी मला बोलवलं होतं, तर ते आम्ही केलं होतं आणि एक सुंदर बंगला या ठिकाणी झालेला आहे. तर आजचा हा दिवस मी फार वेळ घेणार नाही, पण एक सुंदर अशा सर्व एकत्रित कार्यक्रमांचा हा दिवस आणि योगही किती सुंदर आहे. आज शिवाजी महाराजांची जयंती, या योगाने या योगावरती त्यांनी आज हा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आपण सर्वजण सन्माननीय या ठिकाणी या कार्यक्रमात आपण सर्वजण सहभागी झालेलो आहोत. त्यांना शुभेच्छा आपल्या सर्वांच्या मती वतीने या ठिकाणी मी देतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांना आजच्या शिवजयंतीच्या या ठिकाणी शुभेच्छा या निमित्ताने देतो आणि थांबतो.
आणि सन्माननीय व्यासपीठ आणि समोर सर्व माझे शिक्षक मित्र आणि नातेवाईक उपस्थित राहिले, यांचं मी प्रथम आभार मानतो. आणि हे जरी माझं यश असलं तरी या यशामागं माझे आई वडील आणि विशेष म्हणजे मला याची आज खंत आहे, एवढा जर हा सोहळा पाहता माझी आई जर असती तर मला याहीपेक्षा जास्त आनंद झाला असता. आणि याचबरोबर मी ज्यावेळेस समजा माझे सहकारी मित्रांबरोबर बाहेर असतो, मी एक एक दोन दोन दिवस बाहेर असतो, यामध्ये खरंच श्रेय पत्नीचं असतं. का मी उल्लेख मुद्दाम करतो, कारण मी ज्यावेळेस बाहेर असतो ती सर्व ही पाहत असते, म्हणून मी तिचे आभार मानणार नाही, पण तिचं योगदान फार मोठं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सर्व नातेवाईकांचे आणि पाहुण्यांचे आभार मानतो.
उपस्थित मान्यवरांनी आदर्श लिपिक नवनाथ कोटकर सर यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमासाठी मेजर अमोल कोटकर, रावसाहेब कोटकर, संदीप कोटकर, सुनील कोटकर, अण्णासाहेब जगनर, रमेश कोटकर, योगेश कोटकर, अक्षय कोटकर, आकाश कोटकर, शिवाजी कोटकर, गोरख कोटकर, अरुण कोटकर, चिरंजीव ऋषिकेश कोटकर, चिरंजीव सार्थक कोटकर, किशोर पावडे, राहुल वाकचौरे यांनी परिश्रम घेतले.
कमवायचं अभंगाचे प्रथम चरण.
तसेच कार्यक्रमाचे नियोजन लक्ष्मण खेमनर सर मुख्याध्यापक, भाऊसाहेब शिंदे सर मुख्याध्यापक, बाळासाहेब गुळवे सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अर्जुन वाळके सर व भाऊसाहेब कुदळ सर यांनी केले. तसेच कार्यक्रमासाठी संगमनेर तालुक्यातील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मित्रपरिवार, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित.
विविध शाळांचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर सेवक.